वारी वारी म्हणजे काय? महाराष्ट्राला लाभलेली एक अशी समृद्ध आणि पौराणिक असलेली, म्हणजे सातशे वर्षांपेक्षा जास्त जुनी असलेली एक आध्यात्मिक परंपरा. आणि ह्या परंपरेमध्ये उच्च नीच, गरीब श्रीमंत, काळा गोरा, कुठल्याही प्रकारचा जातीभेद न करता, कुठल्याही प्रकारचा वर्णभेद न करता, लहान मोठा असला कुठलाही भेद न करता वारीमध्ये समाविष्ट होणारा प्रत्येक व्यक्ती महाराष्ट्राच्या कुठल्याही तो कोण्यातून येत असला तर तो एक Warkari आहे. आणि हे Warkari विठ्ठलाच्या दर्शनासाठी सलग वीस ते एकवीस दिवस प्रवास करून दोनशे पन्नास पेक्षा जास्त किलोमीटरचा प्रवास करून ते विठ्ठलाला भेटण्यासाठी जात असतात. आणि लाखोंच्या संख्येनं लोक विठ्ठलाला भेटण्यासाठी विठ्ठलाच्या नगरीत म्हणजे पंढरपूर नगरीत तिथे त्याचं दर्शन घेण्यासाठी जातात. आणि ह्या वारीमध्ये महत्वाच्या असणाऱ्या दोन मानाच्या आणि प्रतिष्ठेच्या पालख्या, ती म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आणि दुसरी म्हणजे संत तुकाराम महाराजांची पालखी. या पालख्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी आळंदी आणि देहू इथून रवाना होतात आणि पंढरपूरपर्यंत पोहोचतात. आणि ह्या वीस ते एकवीस दिवसांमध्ये महाराष्ट्रामधलं जे वातावरण असतं ते प्रचंड आध्यात्मिक तर होतच, त्याचबरोबर प्रसन्न वातावरण, लोक महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमधनं वारीमध्ये सहभागी होतात, विठ्ठलाला भेटण्यासाठी येतात. आणि या वीस ते एकवीस दिवसाच्या कालावधीत ते आपल्या घरातल्या सगळ्या भांडण तंटा, शेतातले कामं हे सगळे विठ्ठलाच्या भरोश्यावर ठेवून येतात आणि वारीमध्ये तल्लीन होऊन जातात. मन फ्रेश होऊन जातं, मन प्रसन्न होऊन जातं. आणि वारीतून ज्यावेळेस आषाढी एकादशीला विठ्ठलाचं दर्शन होतं आणि ज्यावेळेस ते घरी परततात त्यावेळेस प्रसन्न अंतःकरणानं पुन्हा आपली पूर्वीची जी कामं आहेत, आपली जी रखडलेली कामं आहेत ती पुन्हा नव्यानं विठ्ठलाच्या दर्शनानंतर ती करायला सुरुवात करतात. अशी महाराष्ट्राला लाभलेली ही वारीची परंपरा. धन्यवाद.